मंडळी नमस्कार. आपण आता सगुणा बागेच्या शेतामध्ये उभे आहोत आणि तुम्हाला माझ्या पाठीमागे हे सुंदर असं पिंपळाचं झाड दिसतंय. हे जे पिंपळाचं झाड आहे त्याच्यावरती तुम्हाला इकडे दिसत असेल कदाचित, हे बघा इकडे वरती, हे आत्ताच म्हणजे गेल्या काही तासांपूर्वी इकडे हे जे पोळं जे आहे किंवा त्याला हनीकोंब असं इंग्लिशमध्ये म्हणतात, हे जे हनीकोंब अजून पूर्णपणे तयार व्हायचं आहे, हे आत्ता फक्त तिथे माशा बसलेल्या आहेत. आणि ह्या ज्या माशा आहेत ह्या अत्यंत विशेष अशा ह्या सगळ्या माशा आहेत. ह्याला आग्याचं पोळं असं म्हणतात किंवा Apis Dorsata असं ह्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे. ही जी माशी आहे हे आपल्या म्हणजे हा जो एशिया हा जो आपला भाग आहे म्हणजे एशियामधला सुद्धा चायना भाग नाही, त्याच्या खालचा भाग साऊथ ईस्ट एशिया आणि भारत ह्याच्यामधलं सगळ्यात डेंजरस ऑर्गॅनिझम किंवा सगळ्यात डेंजरस ॲनिमल असं सुद्धा त्याला म्हणतात. आता ह्याला ॲनिमल म्हणायचं, ऑर्गॅनिझम म्हणायचं की त्याला फक्त माशी कीटक म्हणायचं ते तुम्ही ठरवा. पण हा जो कीटक आहे, ही जी माशी आहे ही सगळ्यात डेंजरस अशी माशांपैकी आहे. जसं हा डेंजरस आहे तसं ते खूप म्हणजे अत्यंत आपल्या संपूर्ण एशियासाठी ही एक वरदान ठरलेली सुद्धा माशी आहे. कारण की ही जी माशी आहे ही साधारणपणे 1.5 इंच म्हणजे साधारणपणे 3 सेंटीमीटर माझ्या एवढा पेरा एवढी किंवा पेरापेक्षाही थोडीशी मोठी अशी ही माशी असते. ह्या माशीमध्ये हे साधारणपणे ही जी आता एवढ्या ह्या हाईटला जशी ही त्यांनी आता बसलेली आहेत आणि इकडे पोळं अजून केलेलं नाही आहे, त्यांनी फक्त पोळ्याचा शेप घेतलेला आहे. तर ही जी पोळ्याचा शेप घेतलेला, हे बघा तिकडे आता आपल्या इकडे झिपलाईनची ॲक्टिव्हिटी चालू आहे. असं आपल्याकडे कृषी पर्यटनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, शेतीची कामं तिकडे पलीकडे चालू आहेत, झिपलाईनची ॲक्टिव्हिटी चालू आहे आणि आपण इकडे तुम्हाला एका विशेष अशा माशीविषयीसुद्धा माहिती सांगतोय. तिच्या ह्या मोठ्या आकारामुळे म्हणजे आपल्या इकडे भारतामध्ये तसं बघायला गेलं तर 4 प्रकारच्या माशा असतात, त्याच्यापैकी 3 महत्त्वाच्या माशा आहेत. एक जी माशी ती आपली भारतीय नाही, त्याला एपिस मेलिफेरा असं म्हणतात. तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आला असेल आणि आपल्या इकडचं आपण कशाप्रकारे मध बनवतो हे जर का तुम्ही पाहिलं असेल तर ती एपिस मेलिफेरा नावाची माशी असते. ही 60 ते 70 वर्षापूर्वी इटलीवरनं आपल्या भारतामध्ये आणलेली ती माशी आहे, जी माशी आपण डोमेस्टिकेट करू शकतो. आणि ह्या डोमेस्टिकेट का करू शकतो, कारण की त्या अंधारात जगू शकतात, अंधारामध्ये ते राहू शकतात, त्यांना अंधाराची सवय आहे, त्यांना त्याचं जे चौकोनी पेटी असते त्याच्यामध्ये अंधार असतो. आणि ह्या ज्या माशा तुम्हाला जसं दिसतंय हे उजेडामधलं घरटं असलं आहे, ह्याच्या आजूबाजूला सगळं ओपन आहे, हे सगळं इथे सूर्यप्रकाश आणि सूर्यप्रकाशामध्ये केलेलं आहे त्यांनी हे घरटं आहे. ही एक माशी आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक सातेरी नावाची एकदम छोटीशी माशी असते, जी तुम्ही जंगल बुकमध्ये ती अशी अस्वलाचा हात घालून काढताना ढोलीमधनं खाताना वगैरे बघितलं असेल, तर तशा प्रकारे सातेरी माशी आहे आणि आग्या माशी आहे. सातेरी माशी एकदमच डोसाईल आणि एकदमच शांत अशी माशी आहे आणि ही अत्यंत ॲग्रेसिव्ह अशी माशी आहे. ह्याला ऑर्गॅनिझम असं का म्हणतात ते मी तुम्हाला सांगतो, कारण की ह्याच्यामध्ये माशीमध्ये 3 प्रकार असतात. एक म्हणजे त्यांची राणी माशी असते, जी राणी माशी ही त्यांच्या जनरल माशीपेक्षा थोडीशी मोठी असते, थोडीशी मोठी असते आणि तिचा रंगसुद्धा जो असतो हा इतर माशी ज्या असतात ह्या माशा आपल्या तांबटसर अशा रंगाच्या असतात, तांबूस रंगाच्या असतात आणि त्याच्यावर काळे पट्टे असतात. सो ह्याच्यामध्ये जी राणी माशी जी असते ही राणी माशीचं मोठी असते, जसं मी तुम्हाला म्हटलं काळ्या रंगाची असते आणि हिचा आकार, पोटाचा आकार मोठा असतो, कारण तिला भरपूर प्रमाणामध्ये सतत अंडी घालत राहायचं हेच तिचं काम असतं.
त्याच्यानंतर राणी माशीला फलित करण्यासाठी म्हणजे ही अंडी फलित करण्यासाठी ड्रोन्स म्हणजे नर माशा, त्याला ड्रोन हा जो शब्द तुम्हाला माहिती आहे, असं जे फिरतं त्या ड्रोनचा जो आकार आवाज आहे हा कदाचित त्या ड्रोन म्हणजे ह्या ज्या माशांच्या ज्या ड्रोन आहेत त्याच्यावरनं त्याला ड्रोन म्हणलं कदाचित म्हणत असावेत सगळे इंग्लिश भाषेमध्ये, असं मला वाटतं. तर हा जो ड्रोन्स असतात हे छोटे असतात आकार आहेत त्यांचे, डोटले असे बटबटीत मोठे असतात, त्याच्यामुळे राणी माशी पण सहज दिसू शकते. आणि ड्रोन जे असतात साधारणपणे एका पोळ्यामध्ये जास्तीत जास्त 1 लाख अशा माशा असतात, त्याच्यापैकी साधारणपणे 1000च फक्त ड्रोन्स असतात किंवा नर माशा असतात ज्यांचं काम हे फक्त मादीची अंडी फलित करणं, राणी माशीची अंडी जी आहे ती फलित करणं एवढंच फक्त त्यांचं काम असतं. आणि उर्वरित सगळ्या ज्या माशा असतात ह्या सगळ्या वर्कर बीज असतात. आणि ह्या वर्कर बीज ज्या असतात ह्या जसं मी तुम्हाला म्हटलं ह्या साधारणपणे 1.5 इंच साईजच्या असतात आणि भयंकर ॲग्रेसिव्ह असतात. आता ह्याला ऑर्गॅनिझम का म्हणावं, कारण की फक्त राणी माशी एकटी नाही राहू शकतात, फक्त ड्रोन्स त्यांचं एकटं काही ते करू शकत नाहीत आणि फक्त वर्कर बीसुद्धा एकटे विदाऊट राणी माशी काही करू शकत नाहीत. त्याच्यामुळे हे सगळं म्हणजे हे पोळं हे जे तुम्हाला दिसतंय हे संपूर्ण पोळं हे एक ऑर्गॅनिझम किंवा एक प्राणी आहे, कारण की ते वेगवेगळे भिन्न, त्यांना काही स्वतः जगामध्ये रोल नाही आहेत, त्यांना फक्त फक्त हे एकत्र एकमेकांना सपोर्ट करूनच हे सगळे रोल बनू शकतात. आत्ता फक्त त्यांनी पोळ्याचा आकार घेतलेला आहे, त्याच्या आतमध्ये पोळं नाही, कारण की आत्ता गेल्या काही मिनिटापूर्वीच हे सगळं येऊन बसलेलं आहे. हे त्याचं एक one of the defence mechanisms. Defence mechanism बरीच आहेत त्यांच्याकडे. त्यांच्या ह्या ॲग्रेसिव्हपणामुळे त्यांच्या आतमध्ये 3 मिलीमीटरपर्यंत त्यांचा काटा असतो, जो काट्याला इंजेक्ट करताना सर्वसाधारण माशीला इंजेक्ट करताना त्याच्यामध्ये व्हेनम ग्लँड्सला काही मसल्स नसतात. ही जेव्हा गाडी माशी एखाद्याला इंजेक्ट करते तेव्हा ते इंजेक्ट केल्यानंतर त्याच्या साईडला मसल्स असतात जे जोरात त्या ह्याच्याबरोबर म्हणजे त्या काट्याबरोबर व्हेनमसुद्धा इंजेक्ट करतात. हे अत्यंत महत्त्वाचं आणि युनिक आहे, ज्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही माशी जोरात डंख करू शकते. ह्या माशीचा डंख एवढा वाईट आहे की माझ्यासारखा जर का पुरुष असेल तर मला जर का 10 माशा चावल्या किंवा 15 माशा जास्तीत जास्त चावल्या तर त्याच्यानंतर मी मरून जाऊ शकतो. ह्या माशांच्यामुळे आपल्या ह्याच्याने गुजरात, राजस्थान, त्याच्यानंतर तुम्हाला सुंदरबन माहिती आहे, ह्या सगळ्या भागामध्ये अनेक ठिकाणी, इव्हन आपल्या महाराष्ट्राचे सुद्धा जो गडचिरोली वगैरे जो भाग आहे, अशा सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी ह्या माशा खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत आणि ह्या माशा खूप मोठ्या प्रमाणात माणसांचा जीव घेतात. ह्या माशा फक्त माणसालाच नाही तर गाई, गुरं, त्याच्यानंतर शेळ्या, मेंढ्या, अगदी अस्वलसुद्धा जे आहे त्या अस्वलाचं सुद्धा, म्हणजे आपल्याला वाटेल की समजा मी जर का जीन्सची पॅन्ट घातली आणि फुल शर्ट घातला वगैरे तर मला ते चावणार नाहीत असं अजिबात नाही. ते पूर्ण त्याच्या आतमध्ये सुद्धा त्यांचा डंख जाऊ शकतो. इनफॅक्ट असं ज्या ह्यांच्या कात म्हणजे अगदी अस्वलासारखं ज्यांना जरी केस असतील त्याच्या आतमध्ये सुद्धा त्या अस्वलाला सुद्धा चावू शकतं. आणि जेव्हा चावतात ते व्हल्नरेबल ठिकाणी चावतात, कानावर चावतात जिथे खूप जास्त दुखतं, डोळ्याला चावतात जिथे माणसाचं दृष्टी ला ब्लॉक करून टाकतात, डोळ्याला चावतात, त्याच्यानंतर पाठीमागे मानेवरती चावतात, अशा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी चावतात, जिथे म्हणजे या ठिकाणी जास्तच, बाकीच्या ठिकाणी तर चावतातच, इथे चावल्यावरती काय माणसाला मरण्याची शक्यता नाही किंवा तो हे नाही होणार, किंवा पायाला चावल्यावर कुठे काही नाही होणार, पण डोळ्याला चावला जर का, कानाला चावला तर इथे ओठांना चावलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये इजा होते, खूप मोठ्या प्रमाणात स्वेल होतं. आणि हे सगळं आम्ही इकडे Saguna Baugमध्ये एक्सपिरियन्ससुद्धा केलेलं आहे. माझ्या स्वतःच्या बहिणीची, जिचं वृंदावनचं खूप चांगला चॅनल आहे, मोठ्या बहिणीचं माझं लग्न होतं आणि त्यावेळेला आचारी बाहेर आणले होते आणि त्या नारळाच्या वरती हे असं मोठं पोळं होतं, आपल्याला माहीत नव्हतं आणि त्याच्यामुळे खूप मोठं म्हणजे अगदी पाहुणे सगळे आले होते घरी आणि आतमध्ये लग्नाच्या ठिकाणी येऊ शकलो नव्हतं, 1 तास 1.5 तास उशीर झाला होता, कारण सगळीकडे त्या माशा उठल्या होत्या. सो अशा प्रकारे हे जे एक अत्यंत युनिक असं एक डेंजरस ऑर्गॅनिझम ज्याला आपण म्हणू शकतो, पण हे खूप महत्त्वाचंसुद्धा आहे. जेव्हा आपल्याकडे ही परदेशी honeybee नव्हती तेव्हा ह्याच माशांपासून आपण मोठ्या प्रमाणात मध गोळा करायचो. असं जे एक पोळं आहे, अशा एका पोळ्यामध्ये 15 किलोपर्यंत मध निघू शकतं एका वेळेला. तुम्ही इमॅजिन करू शकता 15 किलो म्हणजे किती मोठी इकॉनॉमी झाली. आत्ताच्या वेळेतसुद्धा ह्या मधाची किंमत जरी आपण अगदी 400 रुपये जरी पकडली तरी खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे एक 6 ते 7, 6 ते 8 हजार रुपयापर्यंत मध हे एका माणसाला मिळू शकतं एका पोळ्यामधनं. आणि अशी पोळी जनरली अनेक असतात, म्हणजे एक नसतात, अनेक असतात. तुम्ही सर्वांनी ही पोळी नक्कीच पाहिलेली असेल कुठल्या तरी पाण्याच्या टाकीखाली किंवा एखाद्या फ्लॅटला वगैरे लागलेली. तर ही अशा ठिकाणी का सुद्धा लागलेली असतात जिथे सहज त्यांना पाण्याचा ॲक्सेस असतो, अशा ठिकाणी लागलेली असतात. त्याचबरोबर ही माशी जी आहे ते साधारणपणे 5 ते 6 किलोमीटर लांब फिरू शकते. आपल्या इकडे तुम्हाला आंबा माहिती असेल, आंबा, नारळ, फणस, चिक्कू, काजू अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टींसाठी ही पॉलिनेशनसाठी खूप महत्त्वाची अशी honeybee आहे. आणि आपल्याला सगळ्यांना खरं ह्या माशीला प्रोटेक्ट करायला पाहिजे. पण आता आपल्याकडे असा प्रॉब्लेम आहे की आपण आता कृषी पर्यटन केंद्रामध्ये आहोत. इथे अनेक वेळेला ह्या माशी ॲग्रेसिव्ह कशामुळे होतात, जर का त्यांना एखादा भडक शर्ट असलेला, जर का माझ्याकडे भडक लाल रंग असेल, भडक हिरवा रंग असेल, भडक पिवळा रंग असेल, त्यांना त्याचा राग येतो. एखादा आपल्या अंगावरती परफ्यूम लावला असेल त्यांना त्याचा राग येतो. मोठा आवाज केला असेल त्यांना त्याचा राग येतो. त्याच्यानंतर जर का कुठला धूर असेल, एखादा धूर वगैरे आपण तयार केला तर त्या धुराचा त्यांना राग होतो. कधी कधी असं असतं की काही काही मुलं किंवा काही काहींना माहिती नसतं, खट्याळ असतात, ते दगड मारतात आणि दगड मारल्यानंतर तो स्वतः जो दगड मारणारा असतो तो तर जातोच, पण त्याच्याबरोबर अजूनसुद्धा तुम्हाला कदाचित गिर्यारोहक माहिती असेल, अनेक गिर्यारोहकसुद्धा अशा अटॅकमध्ये तुम्ही कधी ते व्हायरल व्हिडिओ पाहिले असेल की ज्याच्यामध्ये अशा अटॅकमध्ये हे मेलेले आहेत किंवा ते खूप जास्त जखमी झाले, त्यांना इव्हॅक्युएट करायला लागतं. ह्या माशा लगेच सोडत नाही. हे ऑफकोर्स ही honeybee आहे, ही वास्प नाही आहे. वास्प जी माशी असते ती कंटिन्युअस स्टिंग करू शकते.
तिचा डंख वेगळा आहे. ही मधमाशी आहे. मधमाशी म्हणजे पोटाच्या इकडनं खालच्या साईडने ती डंख करते, व्हेनम इंजेक्ट करते आणि मग तिच्या पोटातली सगळी जी आतडी आहेत ती त्याच्याबरोबरच बाहेर, त्याच्यामुळे ती माशी मरून जाते. ती माशी मरून जाते पण नवीन येते. आता इमॅजिन करा, ह्या 1 लाख माशा आणि अशी 10 माशा माझ्यासारख्या माणसाला मारून टाकू शकतात. तुम्ही माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये बघता की आपल्याकडे साप येतात, वेगवेगळ्या प्रकारचे विषारी किंवा हे ते सगळे बऱ्याच गोष्टी असतात. त्या बऱ्याच गोष्टींना आपण प्रोटेक्ट करून आपण त्यांना योग्य हॅबिटॅटमध्ये परत मूव्ह करतो. आणि आपण आपल्याला सगळं सतत सगळ्यांना सांगतो की हे काय डेंजरस प्राणी नाही आहेत. पण ही जी गोष्ट आहे, आपण जसं मी म्हटलं Saguna Baugमध्ये असल्यामुळे हजारो पर्यटक आपल्याकडे तुमच्यासारखे सगळे येतात, फॅमिलीजबरोबर येतात, विद्यार्थी येतात, त्या सगळ्यांचं प्रोटेक्शन आपल्याला गरजेचं आहे. जसं आपल्याकडे जर का उद्या एखादा वाघ आला किंवा एखादी काही गोष्ट आली तर त्याच्यासाठी आपल्याला ॲक्शन घेणं गरजेचं आहे. तशाच प्रकारे ही जी माशी आहे ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ॲक्शन घेणं गरजेचं आहे. त्याला दोन ॲक्शन्स असतात. एक म्हणजे त्याला जाळून टाकणं, म्हणजे त्याला ॲक्च्युअल जाळून टाकतात, बऱ्याच ठिकाणी जाळून टाकतात कारण की ते जास्त रिस्क घेऊ इच्छित नसतात, स्पेशली शहरांमध्ये वगैरे अनेक ठिकाणी. हे काम करणारी माणसं अत्यंत स्पेशलाइज असतात. अत्यंत आदिवासी समाज जो आहे आपला तो खूप भयानक असे एकदम एक म्हणता येईल की काम करण्याची क्षमता आहे त्यांच्यामध्ये, धीट भयंकर असतात. तर ह्याच्यामधले काही लोक असे असतात, काही वाड्या अशा असतात जे फक्त ह्या स्पेसिफिक कामामध्ये तरबेज असतात. आता Saguna Baugमध्ये सुद्धा असे काही लोक नाही आहेत की जे अशी आग्या माशीची पोळी काढण्यासाठी जे स्पेशलाइज आहेत. सो आग्या माशीची पोळी काढण्यासाठी जे स्पेशलाइज लोक आहेत त्यांना आपण इकडे बोलवणार आणि ते लोक हे जे सगळं काम आहे ते करणार. आणि हे करण्यासाठी आपण काय करणार, दोन प्रकार मी तुम्हाला सांगितले. एक म्हणजे आपण त्यांना जाळून टाकू शकतो आणि दुसरा जो प्रकार आहे त्या दुसऱ्या प्रकारामध्ये आपण खालती मोठ्या प्रमाणात धुरी करणार. ती धुरी केल्याने त्यांनी इरिटेट होणार आणि ते आजूबाजूला निघून जाणार. ते लगेच निघून नाही जात, ते जे आहे ते आजूबाजूच्या भागात फिरत राहतात आणि त्यावेळेला अख्ख्या Saguna Baugमधले आपल्याला लाईट्स जे आहेत ते निदान अख्खी रात्र बंद करायला लागतील, जेणेकरून जनरली काय होतं, असं केल्यानंतर ते इकडे उतरून जिकडं लाईट आहे त्या ठिकाणी जाऊन बसतात परत. तर आपण पूर्ण लाईट्स बंद करणार, ते कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी. हे जर का आपलं आता ह्या रोडच्या बाजूला जर का हे घरटं नसतं, हे जर का आता पोळं इकडे नसतं तर मग आपण हे याला काढण्याचा प्रयत्न केला नसतं, ते कुठेतरी एखाद्या लांब एखाद्या झाडावर. आणि आपल्याकडे Saguna Baugमध्ये कधी बघितलं तरी आपल्याकडे 8 ते 10 अशी पोळी वेगवेगळ्या ठिकाणी असतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नसतो. पण हे जे आपल्या रस्त्यावरती आहे ते पोळं आपण डेफिनेटली काढणार, आपण त्यांना तिथे बसून देणार नाही कारण की आपल्यासाठी डेंजरस आहे. फेरोमोन्स असतात त्यांच्याकडे, एक विशेष केमिकल्स असतात ज्यांनी ते केमिकल्सनी वेगवेगळे मेसेजेस सांगू शकतात की ही आमची जागा आहे, ह्या माणसावर अटॅक करा, किंवा ह्या ठिकाणी त्यांची जी पंख आहेत त्या पंखांनी कम्युनिकेट करतात, ते पंखांनी, त्याला पंखांचा डान्स म्हणतात, त्या पंखांनी कुठे कुठे अन्न आहे ते ते पर्टिक्युलरली एक माशी इतर 10 माशांना सांगू शकते आणि ते 10 माशा तिला फॉलो करतात.
असे 3 थर करतात. ते 3 थर कशासाठी करतात की जेणेकरून आतमध्ये हीटचा, पावसाचा किंवा दुसऱ्या धुराचा कशाचा त्रास, पोल्युशनचा त्यांना आतमध्येपर्यंत त्यांच्या आतमध्ये ही सगळी त्यांची 2 महिन्याचं त्यांचं आयुष्य असतं. ह्या 2 महिन्याची त्यांची जे संपूर्ण लहान त्यांचे जे लार्व्हा असतात ते लार्व्हा त्यांचं सगळ्यात कोर, सगळ्यात प्रेम, ऑफकोर्स आपण आपल्या लहान मुलांवरती प्रेम करतो अशा प्रकारे ते सगळ्यात महत्त्वाचे त्यांची लहान आळ्या, फुलं, अंडी हे त्यांचे असतात आणि त्यालाच ते प्रोटेक्ट करण्यासाठी बाहेर 3 वर्कर बीजचे लेयर्स असतात. त्या 3 लेअर, 3-4 लेअर असतात, त्याच्यामुळे ते मोठं पण दिसतं. जर का एखाद्या पक्षाने त्यांना अटॅक केला, पक्षी जे असतात, तुम्हाला हनी बिझर्ड कदाचित माहिती असेल तर हनी बिझर्ड हा जो पक्षी जो आहे एक गरुडासारखा पक्षी आहे जो आपल्या इकडे रायगड भागामध्ये किंवा आपल्या ह्या Sahyadri च्या खोऱ्यामध्ये आढळतात. आणि हे जे हनी बिझर्ड असतात हे खूप ॲग्रेसिव्ह, मोठे गरुडासारखा तो प्राणी पक्षी असतो, तो अटॅक करतो ह्या अशा ह्याच्यावरती, त्यांची ही तोडतो आणि त्यांच्यामध्ये ज्या आळ्या आहेत त्या आळ्या खातात. सो अशा प्रकारे हे आणि ह्या आळ्या खाताना हे सगळं खालती पडतात आणि ते ऑफकोर्स माशा ॲग्रेसिव्ह होतात. जर का खालती माणसं आहेत, इतर पक्षी प्राणी आहेत तर त्यांना ते अगदी त्यांचा पार नायनाट करू शकतात. त्याच्यामुळे ह्याच्यावरती ते अटॅक करू शकतात. अटॅक केल्यानंतर ते इथं पोळं पडलं आणि एखादा माणूस जात असेल तर ते खूप डेंजरस आहे. धूर करण्याची प्रोसेस आपण आज रात्री करणार आहोत आणि ह्या माशांना इकडनं काढून टाकणार आहोत. सो धन्यवाद मंडळी. तुम्ही कधी Saguna Baugमध्ये आलात तर तुम्हाला ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी च्या विषयी आपण भेटून नक्कीच बोलू शकतो, तुम्हाला माहिती देऊ शकतो आणि तुम्ही नक्कीच आपल्या Saguna Baugमध्ये कधीतरी या, आपल्या कृषी पर्यटनाला सपोर्ट करा आणि आपण नक्कीच भेटू. धन्यवाद.